तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील सोने चांदीच्या अपहाराप्रकरणी अखेर राज्य सरकारने गुन्हा नोंद करण्याचा आदेश दिला असून त्याबाबतचे लेखी पत्र देत हे आदेश काढले आहेत. तसेच पुढील तपास करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंदू जनजागरण समितीने या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. या भ्रष्टाचारात सरकारी अधिकारी गुंतले आहेत म्हणून प्रशासन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय असे ताशेरे ओढत या घोटाळ्याचा तपास बंद करण्याचा शासनाचा निर्णय खंडपीठाने रद्द केला होता. तसेच आधीच्या चौकशी समितीने दोषी ठरवलेले लिलावदार, मंदिर कर्मचारी, विश्वस्त, शासकीय अधिकारी, कर्मचारी आदी सोळा दोषींवर तुळजापूर पोलीस स्थानकात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आणि चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ या काळातील एकोणचाळीस किलो सोने आणि सहाशे आठ किलो चांदी असा सात कोटी एकोणावीस लाख रुपयांचा अपहार झाला आहे. यात दोन स्वतंत्र चौकशी अहवाल असून त्यात आरोपींची नावे आहेत. त्याचप्रमाणे गुन्हा नोंद करावा असे आदेश आता देण्यात आले आहेत. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सतरा व एकवीस जानेवारी दोन हजार अठरा या तारखेचे ते अहवाल आहेत. पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी याची तक्रार दाखल केल्यानंतर तात्कालिक जिल्हाधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दखल घेतली होती व धर्मादाय आयुक्त व सीआयडीने याची चौकशी केली होती. त्यात अनेक जण दोषी आढळून आले होते. आता या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश राज्य शासनाकडून देण्यात आले आहेत.